Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात सकाळ सकाळ झालेली आहे आणि आज आहे शनिवार. तर थोडंफार म्हणजे आज जास्त आपल्याला काय संवाद साधता येणार नाही, कारण की थोडा बाहेर बिझी वगैरे असू शकतो मी, काय सांगता येत नाही, बघू. तर आता कॉफी वगैरे घेतली मस्त आणि सायली तिकडे, तिने पण ब्लॉग वगैरे घेतलीच असतील म्हणा. सायली पण तिथे आरामच करते. आराम मीन्स सकाळ सकाळ गेले रेशनच्या दुकानामध्ये रेशन आणायला, मग आराम झालाच ना, किती भरपूर आराम झाला. मग अशी आराम करते ती, काय करणार आता, ती गेले आरामासाठी म्हटल्यावर आराम केलंच पाहिजे ना तिने, असं आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, मी कॉफी वगैरे पिऊन घेतो. तर फ्रेंड्स आपण थोडं बाहेर गेलेलो, कारण असं की आपलं एक पार्सल आलं आहे, एवढं मोठं एवढं मोठं म्हणजे ते एक कामाची गोष्ट आहे, ती आता तुम्हाला दाखवतो नक्की त्यात काय आहे. तर फ्रेंड्स आता ओपन केलेलं आहे. तर फ्रेंड्स आपण आणलं आहे टेबल, एक नंबर दिसतं. एक मिनिट मी खोलून दाखवतो. बघू शकता मस्त अशी लॅपटॉप वगैरे आपल्याला यूज करायला हे मस्त आहे. इथे आपण टॅबलेट नाही तर मोबाईल ठेवू शकतो. मोबाईल मोबाईल लावला मी चार्जिंगला, हे नाही बसत आहे, सॉरी. इथे पेन वगैरे, इथे मोबाईल आणि इथे कप होल्डर आहे. असा मस्त अशी डिझाईन पण एक नंबर आहे, छान अशी. आणि खालून फोल्डेबल आहे, पूर्ण फोल्ड वगैरे करू शकतो. खालील पण मस्त डिझाईन आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, मी आता एडिटिंगला लागतो, म्हणजे कसं सगळी कामं आरामशीर होत जाईल. तर फ्रेंड्स मस्तपैकी असं बसून सगळं राहतं आहे. इथे मागे मोबाईल पण ठेवू शकतो. मोबाईल मी आणला का? हां, मोबाईल आणला. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. मोबाईल असा इथे राहू शकतो, असा हा मोबाईल राहू शकतो. आणि काय आपण प्यायचं वगैरे काय असेल ते इथे ठेवू शकतो. तर ठीक आहे, ओव्हरऑल चांगलाच आहे. आणि त्यात आपल्याला एडिटिंगला टाईम लागतो ऑलरेडी. आपल्याकडे ना असं म्हणजे लॅपटॉप ठेवून खुर्चीवर बसून काम करायला काहीच नव्हतं, मग हे ठीक आहे. हे असं बसून आपण ही हाईट वगैरे सगळं सगळं एक नंबर आहे. मस्त आता एडिटिंगला लागतो. तर फ्रेंड्स आत्ता सायलीचा फोन आलेला जेवायला या म्हणून. तर मिंचूचा आपल्या तिकडे तिकडे राहतो ना, मग त्याचं खाणं संपलं आहे, म्हणजे पेडिग्री संपले. तर आता आपण त्याला पेडिग्री घेऊन चाललो आहे, पण हे पूर्ण नाही नेणार, ह्यातले थोडीशी द्यायची आहे. थोडीशी म्हणजे लाईक पिशवीमध्ये द्यायची आहे त्याला. सायलीने सांगितलं की त्याचं खाणं संपलं आहे तर घेऊन या. तर आता आपण चाललो आहे तिला घेऊन पेडिग्री आणि तिथं जेवून लगेच येणार आहे. आपली तिकडे एडिटिंग पण झाली, फक्त आता एक्सपोर्टला टाकलं आहे, बघू शकता एक्सपोर्टला टाकलं आहे, हे पण होऊन जाईल एक्सपोर्ट. आणि हा टेबल मला भरपूर आवडला, जाम आवडला, मस्त आहे, छोटा आहे, बसून वगैरे काम बिम सगळं होतं आहे तिथं टेकून. मेन गोष्ट टेकून काम होतं आहे ते महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला पाय पसरायचे असतील ना, ह्यातनं असे पाय पण बाहेर काढू शकतो. <laughs> हे लय भारी टेबल भेटला आणि मस्त दोनशे शहाऐंशी का सत्याऐंशी रुपयाला भेटला फक्त, कारण की फ्लिपकार्टवर ऑफर चालू होती, त्यात बुक केला. तो कधी केलेला, तीन का चार दिवस आधी केलेला, तो आज आला आणि वापर पण आपण करून टाकला त्याचा. <laughs> तर ठीक आहे फ्रेंड्स, आता जातो सायलीकडे जेवायला.
आता आपली सगळी पुन्हा एकदा भेट झाली. हे आलेत घरी म्हणजे दुपारच्या जेवणासाठी. आता जेवण झाले दोघं पण, म्हणजे दोघं म्हणजे तिघं जेवलोय, आजी मी आणि हे जेवण घेतलंय. बाहेर थोडा टी व्ही चालू आहे त्यामुळे मग मी किचनमध्ये आली आहे. आणि ह्यांची तब्येत काय ठीक नाही त्यामुळे मग ह्यांना मेडिसिन देते, कारण इथेच मेडिसिन ठेवली होती मी, कारण ते आठवणीने खाणार नाही इतकी तर मला गॅरंटी आहे. इतकी तर मी तेरा चौदा वर्षात मी ओळखते त्यांना, म्हणून मग मी इथेच ठेवली. जेवण झालं की देते त्यांना मेडिसिन आणि मग घरी पाठवते. तर हे बघा, इकडूनच दाखवते तुम्हाला, बसलेत मोबाईल वापरत. आता तिकडे तर तुम्हाला माहितीच आहे, घरी एकटेच म्हटल्यावर मोबाईल लॅपटॉप तर चालत असतातच ते. आता इकडे येतात हार्डली पंधरा वीस मिनटासाठी, जेवतात पटापट, तेव्हा पण ते हास्य जत्रा वगैरे बघत असतात. जेवण झालं की मग कसे करणार, जाऊ का मी, जाऊ का मी, तेव्हा पण मोबाईलमध्ये. आता तुम्ही सांगा, हे इकडे आले तर माझ्याशी बोललं पाहिजे का मोबाईलमध्ये राहिलं पाहिजे? आणि मग नंतर मलाच बोलणार की तू व्हिडिओ काढत नाहीस. जेव्हा ओरडायचं असतं तेव्हा मोबाईल बाजूला असतो आणि जेव्हा काय चांगलं बोलायचं असेल तेव्हा मोबाईल तोंडासमोर असतो. तर ठीक आहे, त्यांची काय तब्येत ठीक नाही, गोळ्या खाऊन पण पोटाचा थोडा त्रास होतोय, बघू काहीतरी परत दवाखान्यात नेईन त्यांना, नाहीच बरं वाटलं तर. पण देते आता ही मेडिसिन. आणि आता दुपारच्या गोळ्या मी पण घेते आणि झोपते. सकाळी लवकर उठली होती तर मगाशी बोलली तुम्हाला मी झोपते, तर झोप काय झाली नाही, कारण मिंचूची पळापळी चालू असते आणि मिंचूची पळापळी मग तिला मला आणायला बाहेर जावं लागतं, पळाली बाहेर की मग मी झोपलीच नाही. आणि आता ते आम्ही ज्वारीचं दळण करतो, त्यामध्ये मम्मी ज्वारीसोबत थोडे तांदूळ मिक्स करते, तर ते तांदूळ धुवून टाकते. तर मग ते धुतलेत ते आता ते सुकवायला घालायचे. तर इथं हे तांदूळ भिज सुक म्हणजे ओले काय म्हणतात त्याला, भिजवून गेले, मग नाही भिजवून नाही धुवून गेले. तर मग आता ते फक्त सुकवायचे आहेत. तर मग त्यासाठी आता मिंचूला टाकते बॅगेमध्ये, मी पण झोपते, तिलाही झोपवते. मग आजी ते तांदूळ पसरवेल झो सगळे सुकवायला, मग ते सुकले की दळण देते. तर आता ठीक आहे, त्यांना औषध देते, मग ते घरी जातील, कारण एडिटिंग करून व्हिडिओ एक्सपोर्टला चाल टाकले, त्यामुळे मग लवकर घरी जाणं पण गरजेचं आहे. तर आता आपण भेटू नंतर ते आल्यावर.
तर फ्रेंड्स आता थोडं बाहेर गेलेलो मित्रांमध्ये आणि येताना मी आलं घेऊन आलो आहे. आज आपण आल्याच्या चहा बनवणार आहे. सारखं ते कॉफी पिऊन पिऊन कंटाळा आला. कॉफी तर आहे आपली, म्हणजे मागातली आहे, पण कंटाळा आला कॉफी पिऊन पिऊन. मग शेवटी आता बोललो आज हे खाऊ, सॉरी कॉ कॉफी नाही, चहा बनवू आणि त्यासोबत आपल्याकडे खारी आहे, बिस्किट आहे, ते खाऊ. कारण की कॉफीसोबत बिस्किट खाता येत नाही ना आपल्याला खारी खाता येते. मग आता खारी पण आहे आणि बिस्किट पण आहे, तर बघू कशाने तरी पोट भरूच. आणि ना हे मी कधीच आणून ठेवलं आहे, ह्याला काय मुहूर्तच भेटत नाही. हे रामियन आहे, रामियॉन, रामियॉन का बोलतात त्याला ते, तर हे कधीचं मी आणून ठेवलं आहे, त्याला तर अजून मुहूर्त भेटला नाही. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, जसं आम्हाला समजलं की नूडल्स नूडल्स जे आपण खातो त्यामुळे म्हणजे भरपूर काय काय आजार होतात आणि ते शरीराला चांगलं पण नसतं. मग गेले किती आठ का आठ नऊ महिने झाले असतील आम्हाला, आम्ही मॅगी खायचीच बंद केले. तिला चव येते मॅगी खायची, पण मी तिला ते पण देत नाही. तिला बोलतो मी खात नाही, तू पण खाऊ नको. मग मी पण खाल्लं नाही. आणि जसं तिला आता डोहाळे लागतात बाहेरचं, आता आम्ही पहिले किती भरपूर बाहेरचं खायचो, तर आता तिला डोहाळे लागतात बाहेरचं खायचं. पण मी कसं, मी स्वतः पण खायला जात नाही आणि तिला पण बोलतो तू पण खायचं नाही, कारण की मी जर स्वतः खाल्लं तर तिचं पण नाही येणार, मग ती तिला पण वाटणार, म्हणून मग मी खातच नाही. मी आपली मी पण माझा जीव मारूनच घेतो, कारण की ऑब्व्हियसली आता तिला तर बाहेरचं काय देणं शक्य नाही. तर पहिले आम्ही चायनीज वगैरे खायचो, म्हणजे चांगल्या ठिकाणाचं खायचो, पण आता तिला चव येते चायनीज खायची, पण मी जातच नाही चायनीज वगैरे खायला. मी आता झालं, मी पण सहा सात महिने चायनीज खाल्लंच नाही. कसं खाऊ, तिला वाटेल ना. परत तो वडापाव आवडतो तिला, वडापाव मी चांगल्या ठिकाणाचाच देतो, कधीतरी देतो, महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदाच, ते पण बस एकदाच खायचं, एक नाही तर दोन बस, त्यानंतर एक वर पण नाही एक खाली पण नाही. तर ठीक आहे फ्रेंड्स, मी आता चहा बनवायला घेतो आणि दाखवतोच तुम्हाला. तर मला दुधाचाच चहा भरपूर आवडतो, म्हणून मग आता दूध घेतो आपण पहिले.
बस साखर टाकू आणि चहा पावडर. सगळं टाकलं तर आहे, पण गॅस कोण ऑन करणार? <laughs> गॅस तर तसाच ठेवला मी बंद. तर फ्रेंड्स, बायकोने सांगितलं होतं की फक्त दुधात आलं किसून टाकू नका, कारण की त्याने दूध फाटतं. म्हणून आता हे आपण आला असा मस्त घासून टाकणार आहे. मेन गोष्ट तर हेच आहे, आलं. काय माहिती आहे का, बिना आल्याचं मला चहा आवडतच नाही. बापरे, हे फुटून बाहेर आलं का? अरे दूध फाटलं वाटतं. तर फ्रेंड्स, आता विसरून जा मी काय काय बोललेलो ते चहा ब-, चहाबद्दलचे. काय नाही, आपली कॉफी चांगली असते, मस्त कॉफी आता बनवायला घेतली मी, बघू शकता. हे चहा बिया असं मोबाईल गेला तो आया गेला, कसं काय माहिती काय झालं, दूध फाटलं पूर्ण, गेलं पूर्ण दूध वाया. आता परत ठेवले दुसरं दूध. चांगलं करायला गेलं तर काही वेगळं वाकडं होतच होतं. शेवटी आता परत गॅस गेला, काय गॅस गेला, वा. शेवटी आता परत दूध ठेवलंय, काय करणार आता, गरीब माणूस. ठीक आहे फ्रेंड्स, आवरून घेतो मी. तर फ्रेंड्स, शेवटी किती झालं तरी कॉफी लय भारी असते, कॉफीशिवाय काहीच चांगलं नाही लागत. मग कॉफी <laughs> खराब झाला, आता काय करू त्याला. तर कॉफी ठेवली आपण, म्हणजे पिऊन झाले आपले. आता आपण, अ, काय हे रामेन ट्राय करू, बघू कसं लागतंय. Instant noodles were invented by Nissi Nissin, Nissan पण नाही, ती निसिन आहे. तर ठीक आहे, आता खाऊन घेऊया, म्हणजे भूक लागले. त्यात मस्त भाज्या बिज्या टाकायला सांगतात. व्हेज आहे ना, हां, कोरियन व्हेज फ्लेवर हे इथं. हां, ह्यात नॉनव्हेजचे पण प्रकार येतात हं, मी बघितले, नॉनव्हेज पण असतं याच्यात. तर ठीक आहे फ्रेंड्स, मी पहिले बनवून घेतो आणि खाताना सांगतो कसं लागतंय. तर फ्रेंड्स, आपण बनवायला घेतलं आहे. तर याच्यात दिलेलं पाच मिनटं हे बॉइलिंग वॉटरमध्ये टाकायचं आहे आणि मग हे पूर्ण स्ट्रेन करून घ्यायचं, म्हणजे त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. आणि हे दोन हे आहेत, एक सीझन ऑइल आहे आणि एक सीझनिंग मिक्स आहे, हे दोन्ही त्याच्या आतमध्ये टाकायचं, म्हणजे फक्त नूडल्समध्ये टाकायचं. आता झालेलं आहे आपलं हे बॉईल वगैरे होतं आहे, म्हणजे झालंच आहे, होतं आहे म्हणजे पूर्ण.
फुगले केवढे, बापरे बाप. हे बघा ना, अरे यार गरम पाण्याची वाफ मारली लेन्सवर, फुगले तर बघा कशी, मैदा नाही शेवटी. तर आता आपण ह्याला पूर्ण पाणी ह्याचं काढून घेऊ आणि मग हे सीझनिंग ॲड करू, ते पण पूर्ण बंद करून, म्हणजे त्याला परत गॅसवर नाही ठेवायचं, असंच बंद करायचं आणि मग पूर्ण हे करून घ्यायचं, त्यात सीझनिंग ॲड करायची. तर मी सगळं ॲड वगैरे करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर फ्रेंड्स मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आणि आपलं रामेन पण तयार झालंय. रामेन रामियॉन काय बोलतात ते. तर एक ऑइल होतं, ऑइल म्हणजे ते लाईक तिखट आहे हे, ते होतं, आणि मिक्स हे होता मसाला. ते आता दोन्ही एकत्र केलं आहे. तर बघू आता कसं लागेल. चांगलं लागलं तर रिव्ह्यू देईल आणि घाण लागलं तर मी बोलणार नाही याबद्दल. <laughs> तर ठीक आहे फ्रेंड्स, आता खाऊन वगैरे घेतो आणि तुम्हाला नंतरलाच भेटतो. तर फ्रेंड्स सायलीकडे थोडं हे सामान द्यायला चाललो आहे आणि कॅमेरा पण त्याकडेच ठेवेल. तिला बोलेल थोडेफार व्हिडिओ काय असतील तुझ्याकडे, म्हणजे काय असेल तर काढ, नाही तर असं पण भरपूर व्हिडिओ झालेच आहेत आपल्याकडे. तर ठीक आहे फ्रेंड्स, मी आता जाऊन येतो, तिला देतो आहे आणि परत थोडं एक काम आहे ते करायला येतो. तर फ्रेंड्स आत्ता चालू आहे मस्तपैकी जेवण सायलीकडून. आता चाललो आहे क्रिकेट खेळायला. आता दहा ते बारा आम्ही टर्फ बुक केला आहे. टर्फमध्ये मस्त लाईटीच्या खाली क्रिकेट खेळतो. तर कॅमेरा नेऊन तर फायदा नाही, कारण की तिकडे कॅरी करायला ठेवायला जागा नसते, असंच कुठेतरी पडून राहणार खेळताना. त्यापेक्षा कॅमेरा सॉरी कॅमेरा नेतच नाही, असंच जातो. तर ठीक आहे, हा ब्लॉग आपण इथंच संपूया. इथपर्यंत बघितला असाल तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.